दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की सटाणा शहरात मोटरसायकल चोरी करणारे गुन्हेगार हे धुळे जिल्ह्यातील साक्री परिसरात असल्याचे खात्रीशीररित्या त्यांना समजले. पोलीस पथकाने साक्री तालुक्यातील लामकणी बसस्थानक परिसरातून संशयित नामे प्रदीप भरत पाटील वय पंचवीस, राहणार लोणखेडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे, मनोज पांडुरंग गायकवाड वय अठ्ठावीस, राहणार लामकणी, तालुका जिल्हा धुळे यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्या कब्जात मिळून आलेली बजाज प्लॅटिना मोटरसायकलचे कागदपत्राबाबत त्यांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी साथीदार नामे भूषण सुरेश मोहिते, राहणार लोणखेडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे अशांनी मिळून सदर मोटरसायकल डांग सौदाणे, तालुका सटाणा येथून चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सटाणा, देवळा, जायखेडा परिसरातून तीन मोटरसायकलची चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपीच्या कब्जातून चोरीच्या तीन बजाज प्लॅटिना मोटरसायकल व मोबाईल फोन असा एकूण किंमत रुपये एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपींनी कबुली दिल्या कबुली दिल्यावरून देवळा, सटाणा व जायखेडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे एकूण तीन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. यातील आरोपींचा साथीदार नामे भूषण सुरेश मोहिते, राहणार लोणखेडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे हा कळवण पोलीस ठाणेकडील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात अटक असून पुढील असून वरील आरोपी प्रदीप पाटील व मनोज गायकवाड यांना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी सटाणा पोलीस ठाण्यास हजर करण्यात आले. सदर गुन्ह्याच्या तपासात यातील आरोपीकडून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, योगेश शेवाळे, पोलीस नाईक सुभाष चोपडा, दत्ता माळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बैराम यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे तीन गुगड गुन्हे उघडकीस आणून योग्य कामगिरी केली आहे. परंतु त्याचबरोबर जर आपण बघितलं की मालेगाव परिसरातही अनेक मोटरसायकल चोरीचे गुन्हे झालेले आहे. त्यातच महत्त्वाचे म्हणजे वर्धमान परिस नगर परिसरातून साधारणतः चा म्हणजे गेल्या काही दिवसातच पाच एक मोटरसायकली आणि चोरीला गेलेल्या आहेत. तोही गुन्हा पोलिसांनी उघडकीस आणावा अशी नागरिकांची मागणी आहे किंवा नागरिकांची इच्छा आहे आणि तोही गुन्हा लवकरात लवकर हे उघडकीस आणतील अशी आपण आशा धरूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारुती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी.
प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.